अ, मी प्रल्हाद बोरगड, सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून, Surya Farms YouTube चॅनलच्या माध्यमातून आपल्याला नवीन नवीन उपक्रम नेहमी दाखवत असतो. आणि आत्ता यावर्षी अ, जे करवंदावर आपण एक काम चालू करतोय, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, अ, त्याचं अन्नतंत्र महाविद्यालय, अ, कुलगुरू माननीय इंद्रमणी सर, अ, या सर्वांचं सहकार्य घेऊन आणि माझी मुलगी जी आहे अ, अन्नतंत्र मा जी फूड टेक्नॉलॉजीला आहे आणि अ, तिचंही अ, त्याच्यामध्ये योगदान मोठं आहे. आणि या सगळ्याच्या क्वालिफिकेशननं सन्माननीय अ, गंगाधर साखरे सर, अ, हयातनगर अ, इथं त्यांची जी शेती आहे गावामध्ये आणि त्या शेतीमध्ये त्यांनी कर जैविक पद्धतीनं करवंद लागवड केली आहे. त्या करवंदाच्या शेतामध्ये आपण आहोत आणि या करवंदापासून बरेचसे अ, औषधी गुणांयुक्त असलेले प्रोडक्ट आपण बनवून डोमेस्टिकमध्ये आणि एक्सपोर्टमध्ये दोन्हीमध्ये आपण ते पाठवणार आहोत. आणि हे जे पदार्थ बनल्याच्या नंतरही आपल्याला माहिती मिळणार आहे. पण आज रोजी आपण इथून करवंद नेतोय आणि करवंदाचे जे प्रोडक्ट आहेत ते बनल्याच्या नंतर आपल्याला कळवल्या जाईल. तरी हा व्हिडिओ आत्तापासून आपण बघावा, पाठवावा आणि त्याच्यानंतर जे प्रोडक्ट आहेत त्याचंही जे काही अं, करतोय आपण ते तेही आपल्याला दाखवल्या जाईल आणि त्याला ग्राहक म्हणून पसंती द्यावी अं, एवढी या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला नम्र विनंती करतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपण शेअर करावा, अं, कराल शेअर कराल ही एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि धन थांबतो. धन्यवाद.